हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar arts. तर आज खूप जास्त घाईत आहे मी आणि हो, आपल्या चॅनलला सर्वात पहिले लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर झालेली आहे वर्धेला जायसाठी, जसं मी तुम तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, नक्की नव्हतं. तर शान्वीला ना काल ताप होता रात्री, आता थोडा बरं वाटत आहे तिला. तर आता निघालेलो आहो आम्ही वर्धेला जायसाठी. थांबली असती मी इथेच, पण हे घरी नाही काही नाही आणि मग त्यातल्या त्यात पुन्हा हिच्यासाठी म्हणून त्यांना धावपळ करत यावं लागलं असतं, म्हणून मग मी म्हटलं चला आता तिला बरं वाटत आहे तर जाऊन येऊया. त्यांना पण काम आहे, मला पण काम आहे आणि गरमी खूप जास्त होत आहे, खूप जास्त गरम होत आहे. हे ना मी व्हिडिओ शूट करताना ना कूलर सर्व फॅन बंद करून ठेवावं लागतं, कारण की ना बॅकग्राऊंड म्युझिक येतं यांचं सर्वांचं, त्याच्यामुळे सर्व बंद करून ठेवावं लागतं, त्यामुळे ना इतकी गरमी होते खूप जास्त. तर मग आता निघते घरी, घरी जायसाठी आईकडे चालली आणि मला ब्लाऊज वगैरे घेऊन जायचे होते कस्टमरचे, ते ब्लाऊज घेऊन जाते मी, इकडला तिकडून देऊन देते. थोडंसं एक ब्लाऊज शिवून व्हायचं आहे तर मी तिथे शिवणार आईकडे. पक्कच थोडंसं अंग गरम वाटत जायचं, तर औषध वगैरे सर्व दिलेलं आहे आणि सोबत पण घेऊन जाते मी औषध. आणि मग जर आराम नाही पडला तर तिथेच तिची लहानपणीपासून जिथे ट्रीटमेंट होती त्याच डॉक्टरकडे दाखवून देणार. चला तर मग आता जेवण वगैरे काही केलं नाही, जसं मी नेहमीप्रमाणे आईला फोन केलेला आहे की मी येत आहे, माझ्यासाठी स्वयंपाक करून ठेव. तर चला मग जायचं, निघायचं.
हो हो
पप्पाला कॉल कोण करणार?
हो.
आओ चला चला तर मग मी आता पटकन त्यांना कॉल करते आणि तयारी झाली म्हणून सांगावं लागेल, कारण ते वाट पाहत असेल आणि इतके घाईत आहे ते खूप जास्त. चला तर चलो चलो चलो, येऊन जाऊन वर्धा, चलो येऊन जाऊन वर्धा. चालली एवढ्या घाईत जेवण करत आहे आ का ग? ए बोरी, जाण्याची तयारी. शानू म्हणते मी बाबूकडे जातो म्हणते, पण हिला आहे ताप, म्हणून मी म्हटलं नको जाऊ. आ का बाबूला ताप आला तर मग जाऊ दे,
नाही, मी जोडून खेळतो.
दुरून कशी खेळशील बाबा?
कूलर लाव.
शान्वी आणि तिचे पप्पा गेलेले आहे समर्थकडे. समर्थाची भेट घ्यायची होती शानूला, तर मला इथे काम होतं, त्याच्यामुळे म्हटलं तुम्ही दोघं जा, तुम्ही दोघं जाऊन या, मी माझे काम निपटवून घेते. आणि माझे काम वगैरे सर्व करून आल्यानंतर मी ते जेवण करून घेतलं आणि त्यानंतर या आलेल्या होत्या मामाच्या मुली, तर इथे बसली होती मी कॅरम खेळत. शान्वी अजून पण यायचीच होती. म्हटलं चला आपण तोपर्यंत काहीतरी टाइमपास करूया, खूप दिवस झाले कॅरम खेळलेलं नाही आहे. <laughs> आणि शान्वीची ना तब्येत घरूनच थोडीफार खराब होती, तर मी म्हटलं थोडंफार असेल, पण तिला खूप जास्त झालेलं होतं. तर नंतर कधी शेअर करणार मी तुमच्यासोबत नंतरच्या व्लॉगमध्ये. तर माझे सर्व कामं मी आप आपटवले आपटवले तर मी माझे सर्व कामं करून घेतलेले आहे आणि आता मी इथे वर आली होती रील्स करायसाठी. आपटवले मी, आपटवले, जोरा जोरात आपटवले मी माझे सर्व कामं आजचे. तर सर्व कामं वगैरे झालेले आहे मार्केटमधले, सर्वेच नाही, अर्धे उद्या करू. आणि आता मी इथे वर्क रील करायसाठी आली होती. तर माझा इंस्टाग्राम अकाउंट आहे पल्लवी इंगळकर वन, तर ही माझी I D आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. आणि इथे छान मस्त अशी थोडा वेळाआधी हवा सुटलेली होती, आता आम्ही इथे मस्त फिरत आहोत. आता कसं का कुठं जायचं, आणि थोड्याच वेळात आम्ही जाणार आहे छान मस्त आम्हाला पार्टी देणार आहे जानूची मामे बहीण. काय नाव आहे तिचं?
अर्पिता.
आपू. माझं घर आहे एकदम शेताच्या बाजूला, तर खूप छान अशी गावाकडे गावाकडे असल्यासारखी फिलिंग येते.
काठेवाड किराणी.
<laughs> गावाकडे असल्यासारखी फिलिंग येते आणि खूप छान मस्त असं वाटते इथे. टेंगे टेंगे. आणि जेव्हा पाऊस येते ना तेव्हा जेव्हा
तेव्हा तर मातीचा लय मस्त वास येते.
हां मस्त असा सुगंध येतो, तर ते जे आहे ते खूप छान असतं.
शानू चल खाली चल.
तेवढी वेळ पाऊस येण्याची आणि वास सुटण्याची खूप मस्त वाटते. पण ते आम्ही आतापर्यंत तेव्हाची वाट पाहता की कधी पाऊस येते आणि कधी आम्ही तो सुगंध असा घेऊ शकतो.
माती खाऊन घ्यायची. पाणी कधी येणार?
पाऊस काही येणार नाही. आणि उद्याच्या दिवस आहे मी पुन्हा, कारण राहुल चाललेला आहे केदारनाथ, म्हणजेच माझा भाऊ केदारनाथ चाललेला आहे. तर तो म्हणत आहे की ताई आता आलीच आहे तर थांबून जा थांबून जा, मी बॅग वगैरे काही आणलेली नाही आहे, म्हणजे कपडे भरून बॅग वगैरे काही आणलेली नाही आहे, पण बघू ॲडजस्ट करू उद्याचा दिवस. चला तर मग आता भेटते तुम्हाला नंतर थोड्याच वेळात.
किती लोक आहेत? तीन.
जसा पाऊस येऊन राहिलेला आहे छान मस्त.
ठीक आहे.
शकता तुम्ही. आणि इथे जे सामान आहे हे आमच्या आईचे किरायवाले चाललेले आहे गावाला आणि ते येऊन बसलेली आहे तयारी करून. <laughs> आम्हाला जायचं आम्हाला जायचं होतं मोमोज खायसाठी, कारण पार्टी देणार होती ही.
मोमोज खायला.
मी आली म्हणून त्या खुशीमध्ये पार्टी देणार होती, पण पण आम- आणि आम्ही आणखी काही प्लॅन केलेलं होतं मस्त महावीर गार्डनमध्ये वगैरे जायचं म्हणून, पण आमचा तो पण प्लॅन फ्लॉप झालेला आहे. पण आम्ही मोमोजचा प्लॅन करू, सक्सेस सक्सेसफुली त्यात सक्सेस मिळवू आम्ही त्याच्यामध्ये, कारण ते इथेच आहे कॅफे आहे ना, बोरगावमध्येच कॅफे आहे.
तसाच जारी ठेवू.
आम्ही तिथे मागच्याच मी गेलते तेच ना, तर जाऊ आम्ही तिथे आणि मस्त असे गरम गरम इकडे पाऊस सुरू आणि तिकडे गरम गरम मोमोज खाऊ. चला तर मग आता मी थोडीशी फ्रेश वेश होते आणि शानवीला आलेला आहे ताप, ती झोपलेली आहे, तिला औषध दिलेलं आहे आणि इथे मस्त मुलं बाहेर खेळत आहेत.
तर आम्ही बोरगावमध्येच जाणार होतो मोमोज खायसाठी, पण मला शान्वीची औषधं वगैरे घ्यायच्या होत्या, तर इथे काही मिळालं नाही मला बोरगावमध्ये. तर म्हणून मग मी ते वर्धेला आली मार्केटमध्ये. तर सर्वात आधी मी औषध वगैरे जे काय ते घेऊन घेतलं आणि त्याच्यानंतर इथे आलेले आहो आम्ही मोमोज खायसाठी. तर आणि इथले ते खूप टेस्टी मोमोज असतात म्हणून इथे आलो होतो आम्ही. तर खरंच छान मोमोज होते इथले.
म्हणजे सगळेच प्रकारचे घेऊन ठेवले का?
हो, पेरी पेरी घेतली.
ओ येस, ओ येस, छान.
चीज नाही घेतली, पेरी पेरी.
कोणचे कोणचे आहे मला सांगशील, कारण मी एवढे पॅटर्न कधी
फर्क पड़ रहा है.
Paneer fry,
खाल्लेले नाही आहे.
हे मी पण पाहिलं नाही.
paneer
five hundred thousand होता तो घर जाता ना
हां
steam, paneer fry, paneer cheese Kurkure, cheese Kurkure
फर्क है
हां,
भरोसा नहीं तेरा
पनीर आणि पेरी पेरी.
ये ओ या, चला टेस्ट करूया.
हाँ बाबा के दोस्त इधर आया था वो
म्हटलं yes, I am
कोण म्हणते?
मालूम किया था मेरे को.
blogger and I am doing vlog.
वे उसको पता नहीं, उसने कपड़े edit किया भेज दिया, उसके माने मान भी लिया.
कोण म्हणत आहे?
चलो, हाँ ते पोरं कहाँ से स्टार्ट करेंगे?
तो उसको उसका रिपोर्ट आ रहा.
टिक
भाई ने पैसे मंगाए थे ट्रिप
Cheese peri peri,
तिखट है क्या?
के लिए
cheese peri peri.
Cheese
Mumbai के,
हे आहे चीज पेरी पेरी.
बाकी के पैसे क्या किए थे?
ओके, लुक बघू शकता तुम्ही, लुक दाखवणारे सुद्धा बघू शकता.
तूने जो मम्मी को टेपन दिया था वो ललिता का कोर्स वापस कर दिया, कर दिया वापस.
माझा चेहरा दिसत आहे?
इतना हिम्मत नहीं होती.
अर्धा दिसत आहे.
माझी वहिनी बघ ना कशी मचर मचर खात आहे.
उनको बोला हाथ बीच का होंगे इधर भी.
चीजचा आता पता नाही.
हा, चीज नाही लागत आहे.
तो चलता भाई उसका टेंशन नहीं लेना.
हम्म हम्म
कुरकुरे नाही
सट्टा पानी में सुधरेंगे नहीं.
I I I I I I
भाई को देख ले, भाई के
मदत.
पेरी पेरी टिरी पेरी पेरी
अपना बिजनेस है, स्टेबल आदमी है. पच्चीस पेटी से लॉस में तो भी फर्क थोड़ी पड़ता. गाय पे फुल मुताई सेम की आई थी क्या?
छान आहे, टेस्टी मस्त.
हा
जास्त गरम नाही खात तो, थोडे गरम आहे.
तो महंगे कपड़ों का कपड़ा ठीक रहता ना रे.
लवडे मालूम है कि इतना भरोसा नहीं, तो सुप्रीम की चड्डियाँ पहनेंगे, टायलर की चड्डी पहनेंगे.
मला शेजवान आवडत नाही, पण टेस्ट करून बघते.
शेजवान एक नंबर.
हम्म.
तर इथे सर्वच प्रकारचे मोमोज आहेत ते घेतलेले होते, फक्त नॉनव्हेज सोडून, कारण नॉनव्हेज मी खात नाही. आणि व्हेजवाले जेवढे काही मोमोज आहेत तेवढे घेतलेले होते. तर छान होते, टेस्ट वगैरे मस्त होती. आणि ते जी शेजवान चटणी होती ना ती खूप जास्त तिखट होती, म्हणून मला एकदा फक्त मी टेस्ट करून बघितली तर तिखट लागलेलं होतं. मग मी मेयोनीसोबत पाणी आणेपर्यंत काम जमवलं आणि त्याच्यानंतर इथे आम्ही मोमोज वगैरे खाऊन घेतले आणि मग निघालो घरी जायसाठी. आणि जानूलासुद्धा मार्केटमध्ये काम होतं, तर यांना आम्ही ऑर्डर द्यायला लावला होता आणि तोपर्यंत आम्ही दोघी पूर्ण मार्केटमधले कामं करून येतो म्हटलं. तर आणि शान्वीला होता ताप, त्याच्यामुळे काही आणलेला नाही आणि वरून पाऊससुद्धा सुरू होता, तर तिला काही आणलेलं नव्हतं आणि तिच्यासाठी पार्सल पण नाही नेलं. तिच्यासाठी मी मस्त फळं वगैरे घेतले होते, नारळ पाणी घेतलं आणि मग आम्ही गेलो मग घरी. तर घरी जायच्या आधी मला न्या जानूनी पाणीपुरीसुद्धा चारली, ते पण तिखटवाली.
अरे ओढ ग, चला ओढा, पायजो पडू नको, पायजो पायजो पायजो. हं. ओढ ना धनू. पाय. आता पाणीपुरी खाता का तुम्ही?
ठेवून द्यायचं तूही खा.
तुमचं मन नाही भरलाय ना?
जैसे हमको हम्म.
फीका है क्या? फीका है? हमको मेरे को खट्टा मीठा दो. अच्छी बनाओ, बनाना कोणी.
घे ना पटकन, टेस्ट कर ना, पिघडल्यावर करते का?
तिखट आहे ना थोडस, देवाचं नाव घेऊ दे.
घे आणखी पटकन.
जय बापा देवा, मला तिखट पासून सुखाचं ठेव.
हा पटकन घे पटकन, पिघळन तो. घे पटकन.
हम्म.
तिखट कसं खाते एवढं तिखट तू?
टॅक टॅक
बॉटल कुठे आपली?
चंपा.
मेरे को मीठा देना सिर्फ अभी. चालू माझं.
भैया इसमें मीठा पानी डालो.
आणि हे दादा आमच्याकडे ना किरायाने राहायला येणार आहे. आता रूमा खाली झालेल्या आहे पूर्ण. आम्ही मग रोज पाणीपुरी खाणार मस्त. खिलाओगे ना भैया रोज? पैसे नहीं दूंगी, किराए से काट लेना. <laughs>
हम्म, एक ही इस पे.
Cheers cheers. माझं तिखट काही गेलं नाही, आईस्क्रीम खा लागते जानो.
तुझ्याच खाऊ लागेल.
हम्म मी नाही देत, वहिनीच चालणार मला.
विचार वहिनीले.
वहिनी आणि वहिनीची बहीण.
देते का विचार दोघींना.
<laughs>
You just hold my.
Because I am जाईन खरेदी करने के लिए. ठीक आहे,
आता आम्ही ग्रोसरी शॉपिंग केलेली आहे तरी आहे याच्यात टाकून द्यावे.
माझी खाली दबली नाही पाहिजे. आणि
नाही दबत तुझं खाली.
तुझं खाली नाही दबत सामान.
चला,
प्लीज होल्ड माय सामान.
yes, not not your सामान, दिस इज माय सामान.
hold my सामान. जास्त होईल.
डोंट खोटं बोलिंग. माझ्या सोनू दिदीला मस्त असं ताप आलेला आहे. आत्ताच दवाखान्यातून आणलं. इकडून आल्यानंतर मी दवाखान्यात गेली, दवाखान्यातून आणलं तिला आणि आता औषध वगैरे दिलं, आराम करत आहे. काय झालं?
घरी आल्यानंतर बघते तर तिला खूप जास्त ताप होता, म्हणून पुन्हा डॉक्टरांकडे घेऊन गेली आणि दाखवले आणलेल्या औषधीसुद्धा दाखवून दिलेलं होतं. आणि इथेच मी माझ्या व्लॉगला एंड करते. आणि आजचा व्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.